भारत आणि पाकिस्तानमध्ये गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेला तणाव आता निवळलेला आहे, कारण दोन्ही देशांनी शस्त्रसंधी केलेली आहे. कुरापतखोर पाकिस्तानकडून सात मे पासून सातत्यानं हल्ले सुरू होते आणि त्याला भारतानं जोरदार प्रत्युत्तर देत पाकिस्तानला पुरतं नमा नामोहरम केलं होतं आणि त्यामुळे जेरीस आलेल्या पाकिस्तानला शस्त्रसंधी खेरीज दुसरा कुठलाही पर्याय शिल्लक नव्हता. आणि त्यानुसार दुपारी पाकिस्तानच्या Director General of Military Operations म्हणजेच डीजीएमओ यांचा भारताच्या डीजीएमओ यांना फोन आला आणि यामध्ये पाकिस्तानकडून शस्त्रसंधीची विनंती भारताला करण्यात आली आणि त्यांच्या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देत भारताकडून युद्धविरामाला मान्यता देण्यात आली. त्यामुळे भारताकडून आता संध्याकाळी पाच वाजल्यापासून शस्त्रसंधीची घोषणा करण्यात आली आहे. तर आता शस्त्रसंधीची घोषणा करण्यात आली आहे आणि भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं पत्रकार परिषद घेतलाय, शस्त्रसंधीची महत्वाची घोषणा केली आहे. मात्र पाकिस्तान सोबतचा आतापर्यंतचा अनुभव पाहता पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं पालन करण्यात येणार का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.